नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे क बिडवे कॉलेजचे जो पाठीमागचा भाग आहे, कळंब रोडकडे जाणारा सदाशिवनगर वगैरे आहे, त्याच्या समोरच्या बाजूला रेल्वे फाटकच्या थोडंसं अलीकडे त्या कळंब रोडपासून एक दोनशे मीटर अंतरावरती आपल्याकडे एक फक्त सोळा लाखाला हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आलेला आहे. त्याची साईज आहे पंचवीस बाय चाळीस, हजार स्क्वेअर फूट आहे. आणि प्लॉट जे आहे ते प्लॉट म्हणजे पूर्ण भरलेल्या एरियामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही लागली तिथे जाऊन राहू शकताय. चांगल्या लोकेशनला प्लॉट आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. अतिशय योग्य अशा रेटमध्ये हा प्लॉट आहे. सोळा लाख रुपये फायनल प्राईज आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. त्यास-, त्यासाठी तुम्हाला प्लॉट पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी आपले दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. आणि ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अ, कळंब रोडकडे जाताना, रेल्वे फाटककडे जाताना बिडवे कॉलेजचा जो पाठीमागील भाग आहे त्या भागामध्ये आपल्याकडे हरंगुळमध्ये हरंगुळ गट नंबरमध्ये एक हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आलेला आहे. आजूबाजूला बघू शकता तुम्ही, पूर्ण जे एरिया आहे भरलेला आहे एरिया, त्या ठिकाणी तुम्ही लागलीच राहू शकते. फायनल प-, सोळा लाख रुपये रेट आहे. ज्यांना कुणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. अ, Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी, अ, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला व्हिजिट करणं, रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी दोनशे रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस आहे, दोन टक्के आपलं ब्रोकरेज असतं. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. हजार स्क्वेअर फूट आहे आणि फायनल किंमत सोळा लाख रुपये आहे. लवकरात लवकर संपर्क करा. प्लॉट, अ, खूप अतिशय योग्य अशा किमतीमध्ये उपलब्ध झालेला आहे. धन्यवाद.